विद्यार्थ्याला जनरल सलामी देण्याच्या मार्फत परेड शांत जनरल सलामी देगा जनरल सलामी.
विश्वरत्न डॉक्टर आंबेडकर के, विश्वरत्न डॉक्टर आंबेडकर के, विश्वरत्न डॉक्टर आंबेडकर के, सूर्यपुत्र भैय्यासाहेब आंबेडकर के, सूर्यपुत्र भैय्यासाहेब आंबेडकर के, सूर्यपुत्र भैय्यासाहेब आंबेडकर के. जय भीम, जय भीम, जय भीम.
परेड या ठिकाणून आमची रॅली यवतमाळ रोड, अशोकनगर मार्ग, शिवाजी चौक आणि आपला मुख्य कार्यालय ही रॅली मार्गदर्शन करत असताना आपण सत्ता अशोकनगर येथील चौकामध्ये थांबून जयघोष करायचे आहे.
इतर कोणतेही पक्ष असू दे, एक दुसरा आंबेडकरच निर्माण होऊ द्यायचा नाही असा चंग त्यांनी बांधलेला आहे. आणि म्हणूनच या देशात भैया साहेबांना पनपू दिलं नाही. आणि त्यानंतर आता बाळासाहेब आंबेडकर पंचेचाळीस वर्ष सतत राजकारण करतात, भिंगरीसारखे फिरतात, कोणत्याही अन्याय अत्याचारासाठी आंबेडकर असतात. हे पाहत नाही, म्हणूनच आंबेडकरांना सत्तेपासून आणि मोठं दूर ठेवलं जातं. अरे या देशाचा इतिहास आहे, हा देश आणि जिल्हा म्हणतो, जिल्हा कसं सांगितला गेलं, काँग्रेसवाले सांगत होते की बाबासाहेब मोठे नाही, गणेश आकाजी गवई मोठा आहे.
किती शोकांतिका. आपण बहिरे आहोत का? आपण आंधळे आहोत का? आपण काही विचार करणार आहोत का? खरं बाबासाहेब मोठे होते की गणेश आकाजी गवई मोठा होता हे तुम्हाला समजत नाही का? त्याच धर्तीवर पुढे बाळासाहेब आंबेडकर आले, भैयासाहेब आले. बा भैयासाहेबांनी या देशातल्या रिपब्लिकन चळवळीचे जे जे तुकडे जेवढे म्हणून तुकडे झालेले होते त्यांना एकत्रित आणण्याचं सतत काम केलं. भैयासाहेब आमदारही होते, एकसष्ट ते सहासष्ट साठ ते सहासष्ट ते आमदार होते विधान परिषदेचे. त्या ठिकाणी त्यांनी भा त्यांची भाषणं गाजलेली आहेत. आणि इकडे आमच्या जिल्ह्यात सांगतात भैयासाहेब असे होते, भैयासाहेबांना काही समजत नव्हतं आणि भैयासाहेबांना काही कळत नव्हतं आणि आम्ही बहिरे आंधळे इथल्या बदमाशांचं ऐकत आलेलो आहोत, याचा मला अतिशय दुःख आहे. भैयासाहेबांवर आता बारा पुस्तकं निघालेली आहेत. बारा किती? बारा. जरा वाचा आणि त्यातून तुम्हाला सत्य ते कळेल, तेव्हा या बदमाशांना तुम्ही डोळे मारल्याशिवाय राहणार नाही, हे लक्षात घ्या. भैयासाहेबाचं खूप मोठं काम आहे स्मारक निर्माण करण्यासाठी. अरे आम्ही असं म्हणतो सत्तेची पदं लाभता म्हणता आम्ही आंबेडकरांचे वारस आहोत. केव्हा गेले, कुठे गेले होते तुम्ही चैत्यभूमीच्या निर्मात्याच्या वेळेला? का निर्माण केलं नाही? बाबासाहेबाचा पुण्यात पुतळा पुतळा भव्य उभा केला तो फक्त आणि फक्त भैयासाहेबांनी केला. त्यावेळेला कुठे गेले होते तुम्ही वारस? हे सगळे प्रश्न अनुत्तरित आहेत गडव. तुम्हाला त्याची उत्तरं शोधली पाहिजे, त्यांची जागा त्यांना दाखवली पाहिजे. आणि जे जे म्हणून या ठिकाणी बाबासाहेबाचा या देशात छळ केला तो या देशात मनुवाद्यांनी केला, आर एस एस वाल्यांनी केला. त्यावेळेसचे आर एस एस वाले म्हणजे काँग्रेसचे होते, मग पुढे तेच लोक बीजेपीमध्ये गेले आणि आज बीजेपी, काँग्रेस, मनसे, शिवसेना, राष्ट्रवादी हे सारे एकच आहेत. हे ओळखण्याची गरज आहे भैयासाहेबाच्या जयंतीच्या निमित्तानं विचारमंथन करताना. हे सारे एकच आहेत. आपण जर एकत्रितपणे सारे राहिलो, मी तर म्हणेन की केवळ एस टी आणि एस टीच राहिलो तर या देशाचे सत्ताधीश होऊ शकतो, ही गोष्ट ध्यानात घ्या. हे सांगताना मी तुम्हाला सांगेल, अनेक लोक असं म्हणतात, अशी चर्चा करतात की बाळासाहेबांनी एकी करायला पाहिजे होती का आणि कोणासोबत आणि कशी? तुकडा टाक टाकल्यावर तो उचलायचा की स्वाभिमानाने जगायचं? तुम्ही महापुरुषाचे अनुयायी आहात, त्यांनी तुम्हाला संजीवनी दिलेली आहे. अधिक अपमानित जीवन आपण आणि आपल्या पूर्वजांनी जगलेलं आहे, ते जगायचं आहे की स्वाभिमानाने जग जीवन जगायचं आहे, स्वतंत्र अस्तित्व निर्माण करायचं आहे. आम्ही देखील राजकीय विचार पुढे घेऊन जातो, या देशातल्या लोकांना बहुजनांना घेऊन पुढे जातोय, त्यांच्यासाठी विचार आहे असं मांडायचं आहे.
असं बाळासाहेब करतात तेव्हा त्यांनी फक्त बौद्धांचं राजकारण, महारांचं राजकारण करावं, बौद्धांचं नाही. आणि त्यांनी एक राज्यसभा घ्यावी, पाहिजे तर मंत्रीपद घ्यावं आणि गुपचूप बसावं, असं इथले सारे प्रस्थापित पक्ष, मग ते काँग्रेस असू दे की बीजेपी असू दे की शिवसेना असू दे, हे सारे सारे पक्ष याप्रमाणे वागतात गडे हो. हे तुम्हाला मान्य आहे? भैया बाळासाहेबांनी तसं वागावं असं तुम्हाला वाटतंय की बाबासाहेबाचा स्वाभिमानाचा विचार घेऊन पुढे जावं असं तुम्हाला वाटतंय? याचा जरा साकल्यानं विचार करण्याची गरज आहे. त्या दृष्टीनं आपण विचार करा. आणि पुढे असा युक्तिवाद करतात काही आपल्यातले दलाल, म्हणतात आपण एकट्याने निवडून येतो काय? मी तुम्हाला विकसून सांगतो, त्यांनाही विकसून सांगतो, एकोणीसशे सत्तावन्न मध्ये शेड्यूल कास्ट फेडरेशनचे बारा आमदार होते, महाराष्ट्रात देखील बारा खासदार होते आणि महाराष्ट्रात अनेक आमदार होते. ते कोण्या पक्षाचे होते? शेड्यूल कास्टचे. शेड्यूल कास्ट पक्ष कोणाचा होता? महार आणि बौद्धांचा. त्यांना मतदान कोणी केलं? मारवाडी केलं होतं का? जरा सांगा, केलं होतं का मारवाडी मतदान त्यांना? या ठिकाणच्या ब्राह्मणांनी केलं होतं का? या ठिकाणच्या मराठ्यांनी केलं होतं का? या ठिकाणच्या बहुजनांनी केलं होतं का? उत्तर नाही आहे. मुस्लिमांनी केलं होतं का? उत्तर नाही आहे. आणि आता जर त्यावेळेला नुसतं महाराष्ट्र एस टी आणि एस टीच्या भरोशावरती आम्ही बारा आमदार निवडून आणतो, तर आज जर आपण सारे बौद्ध एकत्र आलो, किती संख्या वाढली, तर त्याच्या भरोशावरती आपण स्वतंत्रपणे राजकारण करू करू शकतो किंवा नाही याचा जरा विचार साकल्याने करा, शांततेने करा, डोक्यात घुसवा तुमच्या आणि नातेवाईकांना सांगा, नातेवाईकांना नातेवाईकांना सांगा, हा माझा भाऊ आहे, हा माझा शेजारी आहे, हा माझा जवळचा आहे, यांनी माझं एक काम केलं, त्याच्यासाठी तुम्ही आंबेडकर विचार गमावणार आहात की आंबेडकर विचार उभा करणार आहात? आंबेडकर विचारच तुम्हाला, मला आणि माझ्या अनेक पिढ्यांना, तुमच्या पिढ्यांना, सर्वांच्या पिढ्यांना खूप पुढे जाऊ शकतो, प्रगतीकडे नेऊ शकतो, आपल्याला दिशा देऊ शकतो, आपल्याला उभं करू शकतो, या देशातल्या मनुवाद्याच्या तावडे मनुवाद्याला सडोतड उत्तर देऊ शकतो. ही गोष्ट तुम्ही अधोरेखित केली पाहिजे. आंबेडकर विचाराशिवाय तरुणोपाय नाही. आणि म्हणून ज्यांनी या देशात बाबासाहेबांचा छळ केला त्यांना आम्ही कदापिही जवळ करणार नाही असा निर्धार करून पुढे निघालो. आंबेडकरांचा विरोध करणाऱ्यांची गय नाही, आम्ही स्वतंत्र बाणानं उभे राहणार आहोत याचा निर्धार करा. तुम्हाला कुणा कोणीही या देशात कोणतीही शक्ती नाही जी तुम्हाला रोखू शकेल. दंगली घडतात आहे, हे काही नवीन बाब नाही देशात.
तुम्ही एकोणीसशे सत्तेचाळीस मध्ये भारताला स्वातंत्र्य मिळालं, एकोणीसशे एकोणपन्नासला संविधान स्वीकारलं भारताने आणि एकोणीसशे पन्नासला त्याची अंमलबजावणी झाली, प्रजासत्ताक राज्य सुरू झालं. तेव्हापासूनच्या सर्व बाबी तपासा तर तुम्हाला असं दिसेल की या देशात जे सत्ताधीश होते त्यांनी मुस्लिमांवरती दंगली घडवून आणल्या, दलितांवरती दंगली घडवून आणल्या. गवई बंधू जवळच होते आपल्या बुलढाणा जिल्ह्यात, त्यांचे डोळे कोणी काढले होते? या ठिकाणी शिवसेना निर्माण कोणी केली, कोणी आणली शिवसेना? या ठिकाणी बीजेपी पक्ष कोणी आणला? हे सगळं काँग्रेसचं पाप आहे, हे सगळं काँग्रेसचं पाप आहे. काँग्रेसने हे निर्माण केलेलं आहे. अशा काँग्रेसला तुम्हाला एकदा कायम घरी बसवल्याशिवाय ते आपल्याला जवळ करणार नाही. ते म्हणतात आंबेडकर आंबेडकरांची आम्हाला गरज नाही, आमचा पक्ष गांधी आणि नेहरूंचा पक्ष आहे, आंबेडकरांची गरज नाही, असं मंत्री म्हणतात. तुमचे मंत्री म्हणून कोणी पदाधिकारी आहे, त्यांचं एक स्टेटमेंट आहे. ते आरक्षणाच्या विरोधात आहेत. काँग्रेस आरक्षणाच्या विरोधात आहे हे लक्षात घ्या. आपल्या पोरांना आपण जसं बाबासाहेब आंबेडकरांचा बुद्धाचा विचार स्वीकारला, विज्ञाननिष्ठ विचार स्वीकारला म्हणून पुढे गेलो, अभ्यास करायला लागलो. आज मला सांगताना आनंद होतोय की बौद्धांची पोरं या राज्यात एम पी एस सी मध्ये म्हणजे महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या ज्या परीक्षा असतात, ज्यातून वर्ग एक वर्ग दोनच्या सिलेक्शन होत असतं, नियुक्त्या होत असतात, त्यामध्ये बौद्धांची पोरं राखीवमधून नव्हे, केवळ राखीवमधून तर निघतातच निघतात, पण बहुत काही अनेक पोरं ओपन कॅटेगरी खुल्या वर्गातून येत असतात. या ठिकाणच्या ब्राह्मणवादाला देखील आम्ही आव्हान करत असतो. मग ती एम पी एस सीची परीक्षा असू दे की कोणती स्पर्धा असू दे, आम्ही एवढे पुढे गेलेलो आहोत. याही पलीकडे जाऊन सांगेल, शिक्षणाचं प्रमाण बौद्धांच्या शिक एवढं शिक्षणाचं प्रमाण कुणाचंही नाही. ग्रॅज्युएट, पोस्ट ग्रॅज्युएट सर्वाधिक कोणाचे आहे? बौद्धांचे आहे. आणि केव्हापासून आहे? किती वर्ष संधी मिळाली? एकोणीसशे पन्नास पासूनच संधी मिळाली. किती वर्ष झाले? पंच्याहत्तर वर्ष झाली फक्त. जर आपल्याला हजारो वर्षापासून संबंध संधी मिळाली असती तर या देशाची प्रत्येक गोष्ट ठरवण्याचा अधिकार तुम्हाला आणि मला असता ही गोष्ट लक्षात घेतली पाहिजे. आणि म्हणून आपल्याला आता पुढे निर्धारपूर्वक वागण्याची गरज निर्माण झालेली आहे. आपण जर केवळ बा महा बाबासाहेबांची जयंती असेल, महापरिनिर्वाण दिन असेल, बौद्धाची जयंती असेल, भैयासाहेबाची जयंती असेल, रमाबाईची जयंती असेल, केवळ उत्सव साजरा करत असू तर आपण जाग्यावरच राहणार आहोत. आता तुम्हाला निर्माणीचं काम करायचं आहे, काही निर्माण करायचं आहे, निर्माण करायचं आहे, समाज पेटवायचा आहे, समाजामध्ये जागृती आणायची आहे, दलालांना त्यांचा धडा शिकवायचा आहे, यासाठी काम करा. भारतीय बौद्ध महासभा भक्कम करा. भारतीय बौद्ध महासभेपासून जे दूर असतील त्या सर्वांना भारतीय बौद्ध महासभेमध्ये आणा. भारतीय बौद्ध महासभा जर वाढली, धम्मकारण वाढलं तर समाजकारण आणि राजकारण देखील वाढवता येते. ही गोष्ट मला तुम्हाला निक्षून सांगायची आहे. त्या दिशेनं काम करा ही माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे. आपण सर्वांनी अतिशय परिश्रम.